Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. काल जो आपण स्टिचिंगचा व्हिडिओ टाकला होता, तुम्ही त्या व्हिडिओला भरपूर सपोर्ट केला, त्याबद्दल खरंच एकदा मनापासून धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने कमेंट करून मला तुमचे प्रॉब्लेम सांगतायत, त्यामुळे मला हे सोपं जातं की मला कुठला टॉपिक कुठला बनवायला पाहिजे, आपण कुठल्या टॉपिक वरती व्हिडिओ बनवायला पाहिजे, तुम्हाला कुठली गोष्ट जमत नाही ती समजून सांगायला पाहिजे. स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला, पण त्याच्यात जे तुम्ही काही प्रश्न केले ते सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा होता की मी पाठीमागचा गळा अस्तर अस्तरनीच पलटी केलेला. तर पायपिंग हा रोल किती महत्त्वाचा आहे ब्लाऊज मध्ये, ज्या ज्या घरगुती महिला काम करतात किंवा बऱ्याचशा महिला अशा आहेत ज्या फक्त ब्लाऊजला पायपिंग करतात, तर पायपिंग किती इम्पॉर्टंट असते ब्लाऊज मध्ये आणि ती शोल्डर उतरू नये यासाठी खूप मेन रोल पायपिंगचा असतो. तर पायपिंग कशा प्रकारे केले पाहिजे? बऱ्याच जणांना पायपिंग जमत नाही, सगळा ब्लाऊज खूप छान शिवतात पण पायपिंग बऱ्याच जणांना जमत नाही, खूप जण कंटाळा करतात पायपिंग बनवण्याचा आणि त्याच्यात कपडा पण खूप कमी असतो. तर तुम्हाला त्या पायपिंग विषयी मी आज महत्वाचं सांगणार आहे, जेणेकरून तुमचं शोल्डर उतरणार नाहीये. पायपिंगच्या मदतीनं शोल्डरला खूप मदत होणार आहे, जेणेकरून तुमचं शोल्डर उतरणार नाहीये. पायपिंग लावताना कधी पण गळा हा कधी खेचायचा नसतो. मी तुम्हाला आता दोन्ही दोन प्रकारची पायपिंग आपल्या करण्याची पद्धती मी दोन्ही दाखवतो तुम्हाला. मी तुम्हाला पायपिंगचं दाखवणार आहे. त्या आधी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जे कमेंटमध्ये आलेले आहे का तुम्ही जी कटिंग करता त्याच्यामध्ये लुजिंग किंवा मार्जिन किती आहे, तुम्ही एक लक्षात घ्या. तुम्ही जेव्हा स्टिचिंग करता, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगायचं विसरलो का तो खूप महत्त्वाचा मुद्दा होतो. कटिंग करताना तुम्ही जेव्हा काही जणांना असं शिकवलं जातं बॅक साईड काढायला की पूर्ण उंची प्लस एक इंच, तर तुम्ही हे नेहमी काळजी घ्यायची की जितकं आपण मार्जिन शिलाईसाठी ठेवतो तितकं मार्जिन आपण शिलाईमध्ये दाबतो का. आपण जर एक इंच ठेवलंय तर शोल्डरला आणि खालच्या बाजूला दोन्ही मिळून एक इंच मार्किंग आपण मार्जिन आपण स्टिच केलंय का. जिथे पण आपण जेवढं मार्जिन ठेवून कटिंग करतो तेवढंच मार्जिन आपण शिवण्यात आलेलं आहे का हे नक्की बघायचं. कारण कधी कधी आपण शिवताना जर मार्जिन जेवढं कटिंग मध्ये ठेवलंय तेवढं जर आपण स्टिचिंग मध्ये नाही घेतलं, शिवताना तेवढं मार्जिन जर धरलं नाही तरी आपल्या ब्लाऊजला फिटिंगचा प्रॉब्लेम होऊ शकतो. उदाहरणार्थ समजा कटोरीसाठी आपण साईडला पाव इंच मार्जिन ठेवलंय कटिंग मध्ये आणि शिवताना जर आपण अर्धा इंच मार्जिन धरून टीप मारली तरी पण प्रॉब्लेम होईल, किंवा आपण अर्धा इंच मार्जिन कटोरी काढताना ठेवले आणि पाव इंचावरती मार्जिन ठेवून जर टीप मारली तरी प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी नेहमी लक्षात ठेवायचं, कटिंग करताना जेवढं मार्जिन ठेवू त्याच मार्जिनने आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचंय. आणि महत्वाची गोष्ट अशी आहे का पायपिंग करण्याच्या दोन पद्धती आपल्या दुकानामध्ये, आपल्या शॉपमध्ये माझी पद्धत वेगळी आहे आणि नम्रता ज्या पद्धतीने पायपिंग करते तिची पद्धत वेगळी आहे. तर तुम्हाला आमच्या दोघांची पायपिंग करण्याची पद्धत दाखवतो, तुम्हाला जी योग्य वाटेल ती तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. पण पायपिंग लावताना जी महत्वाची टिप्स आहेत, जी महत्वाची पायपिंग लावताना जी काळजी घ्यायची, आपली पायपिंग कधी कधी पाठीमागच्या बाजूला अशी गोळा होते पडते, अशा पद्धतीने पायपिंग होऊ नये यासाठी मी तुम्हाला आज पायपिंग करून दाखवतो. नम्रताची पद्धत आधी दाखवतो, नंतर माझी पद्धत दाखवतो. तुम्हाला दोन्ही पद्धतीमधून जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही पायपिंग करा. तर सगळ्यात आधी आपण नम्रताची पायपिंग बघूया. नम्रताची ब्लाऊजला पायपिंग करण्याची पद्धत आहे ती वेगळी आणि माझी वेगळी आहे. तिची पद्धत जी आहे ती पण तुम्हाला दाखवतो मी, आणि मी कशा पद्धतीने ब्लाऊजला पायपिंग करतो ते पण दाखवतो. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल ती पद्धत तुम्ही ट्राय करू शकता. आता तुम्ही पायपिंगचा कपडा कसा काढता, तुम्हाला कसं शिकवलं ते मला माहिती नाहीये, पण मी सांगतो. पायपिंगचा जो कपडा आहे तो नेहमी क्रॉसमध्येच पाहिजे. क्रॉसमध्ये अशा पट्ट्या काढायच्या आपल्याला. ती एक इंचाच्या साईजची पट्टी काढते आणि मी पाऊण इंचाच्या साईजची पट्टी काढतो. तिची पायपिंग करण्याची पद्धत वेगळी आहे, माझी वेगळी. मी तुम्हाला दोन्ही पण पद्धती दाखवणार आहे. तुम्हाला जी योग्य वाटेल ती तुम्ही ब्लाऊजला तुमच्या करा. जर आपण या क्रॉस पट्ट्या ज्या काढल्या त्या आपल्याला अशा जोडून घ्यायच्या. कपडा कमी असन आणि क्रॉस पट्ट्या एकदम छोट्या छोट्या आल्या तरी चालेल, त्यांना जॉईंट भरपूर आले तरी चालतील, पण नेहमी क्रॉस पट्टीच काढायची पायपिंगसाठी. पायपिंग लावताना शोल्डर किंवा पाठीमागचा गळा ब्रॉड झाला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. शोल्डर उतरणार नाही त्यासाठी पाठीमागचा गळा हा ताणला गेला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची तुम्ही. ते बघा, ही पायपिंग करायच्या आधी ही त्या शिलाई मारून घेते. तुम्हाला मी दाखवतो. पायपिंगला अशा प्रकारे शिलाई मारून घेते. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, हे एक इंचाची पट्टी काढली तिनं आणि ती तिला पाव इंचावरती टीप मारून घेतलेली आहे. आता टीप मारून घेतल्याच्या नंतर तिची पद्धत तुमच्या लक्षात आली असेल पायपिंग करायची कशी आहे ते. हे बघा, अशा प्रकारे या बाजूला तिने टीप मारून घेतलेली आहे. पाव इंचावरती टीप मारून घेतल्याच्या नंतर हे बघा, ती अशी फोल्ड करून घेते. बघा, तुम्ही बघू शकता की तिनं कशा प्रकारे पायपिंग केली ती. पायपिंग जर तुम्हाला एकदम बारीक जमत नसेल तर थोडी जाड करा, पण पायपिंग ही नेहमी सरळ केली पाहिजे. आणि पायपिंग करण्याची जी पद्धत आहे ती मी तुम्हाला ही एक दाखवली, दुसरी पण दाखवणार आहे. पायपिंग करताना नेहमी एक लक्षात ठेवायचंय का गळा अजिबात ताणायचा नाहीये किंवा तिथं ताणून टीप मारायची नाहीये, खेचायचं नाहीये अजिबात. हे बघा, तिनं पायपिंग केलेली आहे बघा कशी. तिने आधी पट्टीला फोल्ड केली होती, तुम्हाला दाखवलं होतं मी. आणि आता पायपिंग झाल्याच्या नंतर गळा किती छान बसलाय ते तुम्हाला कळेल. मला कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट केली होती की दादा तुम्ही पाठीमागचा गळा पलटी केला पण गळ्याला पायपिंग असेल तर कशी करायची. आणि पायपिंग जेवढी तुम्ही गळा न ताणता करणार आहे व्यवस्थित, तेवढं तुमचं शोल्डर उतरण्यापासून मदत होणार आहे, उतरणार नाहीये. गळा जर तुम्ही पायपिंग करताना ओढून किंवा खेचून जर पायपिंग केली तर गळा ताणला जातो, ब्रॉड होतो आणि नंतर मग शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम होतात. हे बघा, गळ्याची पायपिंग केलेली आहे नम्रतानी, किती सुंदर पायपिंग झालेली आहे. तर तुम्ही ज्यावेळेस पायपिंग करताना तर ह्या साईडला ती पडते, उलटी होते, तर ही अजिबात होणार नाही, कारण आपण गळा इथे अजिबात ताणलेला नाहीये आणि कॉटन कपडा आहे त्याच्यामुळे पायपिंग अजिबात हे नाही येणार आहे, खराब किंवा हे नाही, एकदम फिनिशिंग मध्ये पायपिंग आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या साईडला सुद्धा तुम्ही बघा पाठीमागून तिने ऑलरेडी फोल्ड करून घेतलं होतं. हे बघा, तिने फोल्ड करून घेतलं होतं आणि आता तिने पायपिंग करून घेतली. तुम्हाला याला हात शिलाई करायची असेल तर आणखी एक्स्ट्रा फिनिशिंग साठी तर करू शकता. आणि पण पायपिंग करण्याची पद्धत तुमच्या लक्षात आली असेल.
तुम्हाला मी मी कशा प्रकारे पायपिंग करतो ते दाखवतो. आता हे बघा, ही माझी पद्धत तुम्हाला दाखवतो मी. जर तुमच्याकडे कपडा क्रॉस असेल, कपडा कमी असेल आणि जर तुम्ही साडीच्या किंवा कॉन्ट्रास्ट कलरचा जरी थोडासा एक्स्ट्रा कपडा असेल, आपण टेलर काम करतो म्हणलं ते आपल्याकडे कपडा उरलेला असतो, त्याची जरी पायपिंग लावली तरी अजून गेटअप दिसन, ब्लाऊज अजून छान दिसन आणि पायपिंगलाही कपडा पुरेसा होईल. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे नम्रताला जशी पायपिंग करता येते एवढी छान पायपिंग मला जमत नाही, कारण मी जास्त पायपिंग करत नाही. तरी पण मी तुम्हाला माझी पद्धत दाखवतो. नम्रता पायपिंग माझ्यापेक्षा छान करते. हा कपडा एकदम सिल्कमध्ये, कॉटनमध्ये थोडीशी पायपिंग व्यवस्थित जाते. माझ्याकडे जो कपडा आहे तो एकदम सिल्कमध्ये आहे. आता मी तुम्हाला दाखवतो पायपिंग करण्याची माझी पद्धत. हा जो गळा आहे, हा गळा आपण जसं कापलाय तसं थापून घेतलेला आहे. आता मी नम्रताने अशी टीप मारून घेतली होती, दिसतोय ना माझा हात? नम्रताने अशी टीप मारून घेतली होती इथे थोडंसं मागं ठेवून, आणि नंतर मग ती इथे शिलाई मारून इथे पाव इंचावरती गळ्यावरती पलटी केलं. मी तसं करत नाही. मी काय करतो, हे बघा, ही एक पद्धत करत आहे तशी मी तुम्हाला दाखवतो. हे दोन्ही पार्ट, दोन्ही जी साईड आहेत, ही आणि ही कड एकदम दोन्ही सारख्या धरायच्या अशा, आणि याला जास्त ओढायचं नाही, सिंपल एकदम हलक्या हाताने ठेवायचंय आणि दोन्ही त्याच्यावरती बरोबर असं इथे ठेवायचंय आणि इथे पाव इंचावरती टीप मारायची. पाव इंच म्हणजे आपण मेजरटेपमध्ये एक सूत म्हणतो ना आपण, एक सूत, एक लाईन जेवढी असती तेवढी आपण टीप मारून घ्यायची. हे ना मी काय केलं, याला टीप नाही मारली, हे दोन्ही सारखे तोंड धरले आणि दोन्ही सारखे तोंड धरून हे अशी टीप मारून घेतली. पण बघा, मी एकदम दोन्ही बाजू सारखे धरले, अजिबात खेचलेलं नाहीये आणि टीप मारून घेतलेली आहे. आता काय करायचंय, इथं जो राऊंड आहे ना, इथे मी हलकीशी पायपिंग खेचलेली का, तर पायपिंग तिथे खेचल्यामुळं खालची अस्तरची आपला ब्लाऊज नाही खेचायचा आपल्याला, पायपिंग हलकीशी खेचायची. पायपिंग हलकीशी खेचल्यामुळं ज्यावेळेस तुम्ही पलटी करून टीप मारता आणि ती अशी पाठीमागे पडते तर तशी पडणार नाहीये, त्यासाठी तुम्हाला पायपिंग इथं राऊंडच्या ठिकाणी हलकीशी खेचायची अशी. हे बघा, मी जसं दाखवतोय त्या पद्धतीने तुम्ही पायपिंग करू शकता. पायपिंग जर सुरुवातीला जमत नसेल तर तुम्ही प्रॅक्टिस करत राहा, तुमच्या प्रॅक्टिस मधूनच तुम्ही खूप छान पायपिंग करायला सुरुवात करशाल, कारण प्रॅक्टिस खूप महत्वाचा उपाय आहे आपल्या क्षेत्रामध्ये. प्रॅक्टिस हे खूप महत्वाचा भाग आहे. तर अशा प्रकारे मी बाजू साईड पायपिंग या कपड्याच्या दोन्ही साईड अशा सारखे धरून गळ्याला एक सूत अशी या एक सूत मापावरती टीप मारून घेतलेली आपण. हे आपण असं हलकं खेचल्यामुळं हे थोडंसं कपडा वरती झालेला आहे, बरोबर. मी थोडंसं खेचलेलं आहे आणि हे आपले पहिला हा जो पहिला भाग आहे हा पायपिंगचा हा आपला तयार झालेला आहे. आता नंतर काय करायचंय, याला ही जी बाजू आहे हे बघा, एक सूतवरती टीप मारली, हे याला बरोबर अशी फिरून घ्यायची, याला एकदम अशी खेटून अशी फिरून घ्यायची, हे बघा, आणि इथे ठेवून टीप मारायची.
माझी पायपिंग थोडी बारीक झालेली आहे, कारण मला बारीकच पायपिंग लागते, मी मोठी पायपिंग करत नाही. अशा प्रकारे पायपिंग करण्याची जी पद्धत आहे तिला तुम्हाला मी दोन्ही पद्धती दाखवलेल्या आहे. मी जी करतो ती पद्धत तुम्हाला सोपी वाटत असेल तर तुम्ही ही पद्धत करू शकता. तुम्हाला नम्रताने दाखवलेली पद्धत सोपी वाटत असेल तर तुम्ही ती पद्धत करू शकता. आणि आमच्या दोघांमध्ये तुम्हाला कोणाची पायपिंग आवडली ते नक्की सांगा. ही जी पद्धत आहे ही माझी पद्धत आहे. आता तुम्हाला माझी पायपिंग, माझ्या पायपिंगला आतल्या बाजूला कपडा फार कमी राहतो आणि बाहेरून या पद्धतीने पायपिंग दिसणार आहे तुम्हाला. आणि गळ्यावरती ज्यावेळेस आपण गळा खाली ठेवू त्यावेळेस इथं पायपिंग कधीच बाहेर पलटी झाली नाही पाहिजे, पायपिंग एकदम सिंपल अशी बसली पाहिजे. तुम्हाला मी दोन्ही प्रकारच्या पायपिंग दाखवलेल्या आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही अशी पायपिंग करणार ना त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊज शिवणार इथे शोल्डरला, तर ह्या पायपिंगमुळे शोल्डर उतरणार नाही. ह्या पायपिंगमुळे शोल्डर न उतरण्याला भरपूर मदत होते, कारण आपण जी पायपिंग केलेली किती छान फिनिशिंगने बसलेली, गळा रुंदलेला नाही जास्त पण इथे पण, कारण पायपिंग लावताना खेचायचा नाहीये. ज्या पद्धतीने मी तुम्हाला कपडा काढायला सांगितलाय त्याच पद्धतीने कपडा काढायचा आहे. तर तुम्हाला ही आता हे बघा, ही ही जी पायपिंग आहे ही नम्रताने केलेली आहे आणि ही पायपिंग मी केलेली आहे. तुम्हाला दोन्ही प्रकार दाखवलेले पायपिंगचे, तुम्हाला जी पायपिंग योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करा. मी जी केली त्या पायपिंगला मार्जिन खूप कमी राहिलेलं आहे, आतून मार्जिन इथे खूप कमी राहिलेलं आहे आणि नम्रताने ती केली तिला थोडंसं मार्जिन राहिलेलं आहे. तुम्ही नम्रताची पद्धत पण करू शकता किंवा माझ्या पद्धतीने पण पायपिंग करू शकता. पण पायपिंग करताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची का हा जो गळा आहे या टर्नला ज्यावेळेस आपण पायपिंगची टीप येते इथं कधीच जोरात असं खेचायचं नाहीये. खालचा कपडा तुम्ही पायपिंग हलकीशी खेचू शकता, पण खालचा जो गळा आहे जे अस्तरचा असेल किंवा साधा असेल त्याला कधीच खेचायचं नाही, ते हाय त्याच पद्धतीने ठेवायचं. आपल्याला जे वरून आपण जी पट्टी लावतोय अस्तरची, जे आपण क्रॉस पट्टी काढून जी पायपिंग करतोय ती पायपिंग फक्त राऊंडलाच हलकीशी खेचायची, जेणेकरून आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो त्यावेळेस पलटी होते बघा पायपिंग, तशी होणार नाहीये. तर तुम्ही बघितलं असाल दोन्ही प्रकारच्या पायपिंग आपण केलेल्या आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने पायपिंग आवडेल त्या पद्धतीने तुम्ही पायपिंग करा. नम्रताची पद्धत तुम्हाला सोपी वाटते तर त्या पद्धतीने करा, मी दाखवलेली पद्धत सोपी वाटली त्या पद्धतीने करा. पण एकदम पायपिंग करताना घ्यायची काळजी तुम्हाला सगळ्या मी गोष्टी सांगितलेल्या आहे. आणि असंच प्रेम राहू द्या, असाच सपोर्ट राहू द्या. आणि कमेंट करताना जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये कुठून बोलताय सांगितलं, गावाचं नाव सांगितलं, त्याच पद्धतीने मला सांगत जा, म्हणजे मला कळेल का माझा माझ्या फॅमिली मेंबर कुठून बघतोय ते. आणि मला खरंच तुमचा एवढा सपोर्ट आहे त्याच्यामुळे मलाही बरं वाटतंय व्हिडिओ बनवायला. आणि अजून आपण पुढे जाऊन तुम्हाला खूप महत्वाच्या मी टिप्स देणार आहे. असाच सपोर्ट राहू द्या. तुम्ही कमेंट करत जा, कमेंट सगळ्या वाचतो मी, बघतो रोज कमेंट कोण करतोय, कुठली ताई मला रोज कमेंट करते, रोज प्रॉब्लेम विचारते, मी त्याच्यावरती लवकरात लवकर व्हिडिओ बनवतोय. इथून मागं पण ज्यांनी दोन तीन वेळा कमेंट केली की दादा हा प्रॉब्लेम, मी त्याच्यावरती लगेच व्हिडिओ बनवून त्यांचं सॉल्युशन त्यांना सांगितलेलं आहे. आणि आपल्या कमेंटमध्ये जाऊन बघा, आपले जे कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ बघून किती ताई आहेत त्यांनी तो ब्लाऊज शिवलेला आहे आणि कमेंटमध्ये सांगितलं की दादा ब्लाऊज एकदम परफेक्ट आलेला आहे त्याच पद्धतीनं प्रत्येक जणांनी ब्लाऊज हा परफेक्ट शिवला पाहिजे. भेटूया आपण उद्या एक नवीन व्हिडिओमध्ये. खूप महत्वाचा टॉपिक घेऊन येणार आहे उद्या मी. प्लीज असा सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.